की बार 400 पार हा भारतीय जनता पक्षाने नारा दिलेला आहे. कारण 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची NDA नावाची जी आघाडी आहे, या आघाडीला 400 जागा मिळतील का? कारण भारताच्या राजकारणामध्ये फक्त आजपर्यंत एकचदा काँग्रेस पक्षाला 404 जागा ज्या आहेत ते 404 जागा मिळाल्या होत्या. 1984 मध्ये इंदिरा गांधींची हत्या झाल्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली ज्या निवडणुका झाल्या, या निवडणुकांमध्ये सहानुभूतीच्या लाटेमुळे काँग्रेस पक्षाला 404 जागा मिळाल्या. त्याआधी काँग्रेसला देखील 400 पर्यंत जागा मिळालेल्या नव्हत्या. आता दुसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाने अबकी बार 400 पार ही घोषणा केलेली आहे. तर भारतीय जनता पक्षाला 400 जागा मिळतील का? तर TV980चा सर्वेमध्ये 400 पेक्षा जास्त जागा मिळतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. सी वोटरचा सर्वेमध्ये जवळपास 350च्या आसपास जागा दाखवलेल्या आहेत. बाकी सर्वेंनी देखील 330 340 पर्यंत भारतीय जनता पक्षाला जागा मिळतील असं प्री पोल सर्वेमध्ये दाखवलेलं आहे. आणि भारतीय जनता पक्षाला 400 जागा मिळतील का? तर याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या काही जमेच्या बाजूला देखील काही लोकांनी सांगितले आहे की भारतीय जनता पक्षाकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींसारखं प्रभावी नेतृत्व आहे. तसंच भारतीय जनता पक्षाकडे किंवा NDA कडे जे मजबूत संघटन आहे ते संघटन दुसऱ्या कोणत्याही पक्षाकडे नाही. तसंच भारतीय जनता पक्षाने जे आक्रमक नवराष्ट्रवादाच्या आधारे संपूर्ण भारताच्या जनतेला प्रभावित केलेला आहे याचाही बेनिफिट मिळेल. तसंच भारतीय जनता पक्षाची हिंदुत्ववादी विचारधारा आहे किंवा वेगवेगळ्या ज्या शासकीय योजना आहेत, डायरेक्ट टू बेनिफिट म्हणजे डायरेक्ट अकाउंटवर लोकांच्या अकाउंटवर पैसे टाकणं, शासकीय योजनांची अत्यंत प्रभावशाली अंमलबजावणी करणं किंवा भारतातल्या इतर पक्षांपेक्षा भारतीय जनता पक्षाकडे असलेली मसल पॉवर किंवा धनशक्ती आहे. कारण इलेक्ट्रोल बॉन्डच्या माध्यमातून तुम्हाला दिसून आलेलं आहे की भारतामध्ये इलेक्ट्रोल बॉन्डमध्ये जवळपास 95% देणग्या या भाजपला मिळालेल्या आहेत. म्हणून इतर पक्षाच्या मानाने मसल पॉवर आहे, धनशक्ती आहे. तसंच मागच्या 5 वर्षामध्ये राम मंदिरची निर्मिती केली आहे आणि राम मंदिरच्या निर्मितीमुळे विशेषतः हिंदूंमध्ये मोठ्या प्रमाणावर भाजपबद्दल सहानुभूती आहे. 370 कलम जे आहे ते 370 कलम हटवलेलं आहे. याशिवाय भाजपला पराभूत करण्यासाठी जी इंडिया आघाडी एकत्र आलेली आहे, या आघाडीतल्या घटक पक्षांमध्ये जागा वाटपांबद्दल मतभेद झालेले आहेत. इंडिया आघाडी पूर्णपणे एकास एक उमेदवार देऊ शकली नाही किंवा इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांमध्ये अनेक मतभेद आहेत. म्हणून काही लोकांना असं वाटतं की भारतीय जनता पक्षाला अबकी बार 400 पार या ज्या जागा आहेत त्या जागा मिळतील असं वाटतं. कारण 2019 यासाठी आपल्याला 2019 ची जी आकडेवारी आहे या 2019च्या आकडेवारीमध्ये जावं लागेल. कारण 2019चा जो निकाल लागला होता तर 2019 मध्ये हा जो निकाल आहे बघा, साऊथ इंडियामध्ये जवळपास 130 जागा एनडीए ला फक्त म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या आघाडीला 30 मिळाल्या, इंडियाला इथे जास्त जागा मिळालेल्या आहेत 63. नॉर्थ मध्ये मात्र एनडीए ला 158 जागा मिळाल्या 205 पैकी आणि इंडियाला म्हणजे काँग्रेस आघाडीला फक्त 37 जागा मिळाल्या. ईस्ट सेंट्रल म्हणजे मध्य पूर्व भारतामध्ये 117 पैकी 103 जागा आणि 14 मिळाल्या आणि पूर्व भारतामध्ये 65 पैकी 29, 26 आणि नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये म्हणजे जवळपास 338 जागा ज्या आहेत ते 338 जागा 2019 ची जी निवडणूक झाली या 2019च्या निवडणुकीमध्ये मिळालेल्या आहेत. आणि इंडिया आघाडीचे जे घटक पक्ष आहेत या घटक पक्षांना फक्त 145 जागा मिळालेल्या आहेत आणि इतर पार्टींना उरलेल्या जागा ज्या आहेत त्या मिळालेल्या आहेत. आता हा जो 2019चा जो निवडणूक निकाल आहे या निवडणूक निकालामध्ये तुम्हाला दिसून येईल की बिहारमध्ये 40 पैकी 39 सीट मिळाली आहेत, हरियाणा 10 पैकी 10, हिमाचलमध्ये 4 पैकी 4, जम्मू काश्मीरमध्ये 3, पंजाबमध्ये कमी, राजस्थानमध्ये 25 पैकी 25, उत्तर प्रदेशामध्ये जवळपास 64 सीट मिळाली, चंदीगडची एक जागा, दिल्लीमध्ये 7च्या 7 जागा, झारखंडमध्ये 14 पैकी 12 जागा, उत्तराखंडमध्ये 5च्या 5 जागा, गुजरातमध्ये 26च्या 26 जागा, महाराष्ट्रामध्ये जवळपास 39 जागा म्हणजे 41 मिळाल्या होत्या परंतु पक्षफुटीमुळे ते 39 झालेले आहेत. MP मध्ये 29 पैकी 28 जागा, छत्तीसगडमध्ये 9 जागा, गुजरातमध्ये 26 पैकी 26 जागा, बंगालमध्ये 18 जागा. तर जे मोठी मोठी राज्य आहेत, आता कर्नाटक सारखं राज्य आहे त्याच्यामध्ये 28 पैकी 25 जागा ज्या आहेत त्या 25 जागा मिळालेल्या होत्या. म्हणून भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावर जवळपास 303 जागा एकट्या भाजपला मिळाल्या आणि मित्र पक्ष जे आहेत त्या मित्र पक्षाला उरलेल्या जागा ज्या आहेत त्या उरलेल्या जागा मिळालेल्या दिसून येतात. आता या निवडणुकीकडे वळण्याच्या आधी 2019चं जे लोकसभा निवडणूक आहे या लोकसभा निवडणुकीची वैशिष्ट्य काय आहेत, तर 2019च्या निवडणूक निकालामध्ये वैशिष्ट्य असे सांगता येतात की आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, लक्षद्वीप, पांडिचेरी आणि अंदमान निकोबार.
या ठिकाणी जवळपास 86 जागा आहेत. हे 86 जागा ज्या आहेत, या 86 जागामध्ये एनडीएला म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या आघाडीला फक्त एक जागा मिळालेली आहे. म्हणजे ही जी राज्यांची मी नावं सांगितली, इथं 86 पैकी फक्त एक जागा मिळाली आहे. इंडिया आघाडीला 60 मिळाल्या आहेत, इतरांना 25 मिळालेल्या आहेत. त्यानंतर ज्या राज्यांमध्ये काँग्रेस आणि भाजप यांची थेट लढत होती, मग त्याच्यामध्ये कर्नाटक आहे, गोवा आहे, दीव दमन आहे, गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, उत्तराखंड आहे, हरियाणा आहे, राजस्थान, हिमाचल, आसाम, की अशा 155 जागा आहेत भारतामध्ये की जिथं दोनच पक्षाची लढत आहे, काँग्रेस आणि भाजप. तर इथं मात्र एनडीए ला जवळपास 143 जागा मिळाल्या. म्हणजे ज्या ठिकाणी काँग्रेस आणि भाजप यांची लढत आहे त्या ठिकाणी विशेषतः भारतीय जनता पक्षाला प्रचंड यश मिळालेलं आहे. म्हणजे बघा, 143 जागा मिळालेल्या आहेत, ते इंडिया आघाडीला फक्त 8 जागा ज्या आहेत त्या 8 जागा मिळालेल्या दिसून येतात. म्हणजे ज्या ठिकाणी काँग्रेस आणि भाजप यांची थेट लढत आहे अशा ठिकाणी काँग्रेस प्रचंड कमजोर ठरलेली आहे. आणि ज्या राज्यांमध्ये काँग्रेस, भाजप आणि इतर पक्ष आहेत, म्हणजे प्रादेशिक पक्ष आहेत की जिथं थेट लढत नाही, त्याच्यामध्ये तेलंगणा, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय, त्रिपुरा, उडीसा, सिक्कीम, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, जम्मू काश्मीर, पंजाब, उत्तर प्रदेश, चंदीगड, झारखंड, बिहार, जिथं 300 जागा आहेत. या 300 जागांमध्ये जवळपास 205 जागा ज्या आहेत त्या 205 जागा भारतीय जनता पक्षाच्या एनडीए आघाडीला मिळाल्या आहेत आणि इंडियाला 68 मिळाले आहेत, इतरांना 24 मिळालेले आहेत. म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या ठिकाणी विशेषतः काँग्रेस आणि भाजप यांची थेट लढत होती त्या ठिकाणी भाजपला प्रचंड यश मिळालेलं आहे. दक्षिण भारत जो आहे त्या दक्षिण भारतामध्ये भारतीय जनता पक्षाला कर्नाटक राज्याचा अपवाद वगळता मर्यादित यश मिळालेलं दिसून येतं. आणि ज्या ठिकाणी स्थानिक पक्ष काँग्रेस आणि भाजप यांची लढत आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला चांगल्यापैकी जागा ज्या आहेत त्या चांगल्यापैकी जागा मिळालेल्या दिसून येतात. आता जी 2024 ची जी निवडणूक आहे, या 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 400 जागा मिळतील का? तर TV9 80चा प्री पोल सर्वे वगळता कोणत्याही सर्वे एजन्सीने भारतीय जनता पक्षाला 400 जागा मिळतील असं दाखवलेलं नाही. किंवा वेगवेगळे जे राजकीय पंडित आहेत, या राजकीय पंडितांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्षाला ह्या वेळेस 400 जागा मिळणं अशक्य आहे. त्याची काही कारणं त्यांनी सांगितलेली आहेत. किंवा भारतीय जनता पक्षाला कुठं कुठं फटका बसू शकतो, तर भारतीय जनता पक्षाने जो अंतर्गत सर्वे केलेला आहे, स्वतः भारतीय जनता पक्षाने जो सर्वे केलेला आहे, या सर्व सर्वेनुसार त्यांना महाराष्ट्रामध्ये फटका बसणार आहे.
कारण 2019च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांना 41 जागा मिळालेल्या होत्या. या 41 जागा मिळतील की नाही ही शक्यता आता दिसत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडल्यामुळे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना मोठ्या प्रमाणावर मतदाराची सहानुभूती मिळते किंवा काँग्रेसमधले, राष्ट्रवादी काँग्रेसमधले, शिवसेनेमधले अनेक भ्रष्ट लोकांना भारतीय जनता पक्षाने जो पक्षप्रवेश दिलेला आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाची प्रतिमा मलिन झालेली आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये 2019 मध्ये जेवढ्या जागा मिळालेल्या आहेत 41, तेवढ्या जागा मिळणार नाहीत, त्याच्यापेक्षा कमी जागा मिळतील. मग जर महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यामध्ये त्यांना पूर्वी इतका परफॉर्मन्स दाखवता येत नसेल तर त्यांना 400 जागा कशा मिळतील? याशिवाय पश्चिम बंगालमध्ये जवळपास मागच्या निवडणुकीमध्ये 18 जागा मिळाल्या होत्या भारतीय जनता पक्षाला. अत्यंत सकारात्मक वातावरण होतं. यावेळेस देखील तेवढ्या जागा मिळतील की नाही याच्याबद्दल स्वतः भारतीय जनता पक्षाला साशंकता आहे. आता पश्चिम बंगाल सारख्या राज्यामध्ये 42 जागा आहे आणि या ठिकाणी 18 जागा त्यांना ऑलरेडी मिळालेल्या आहेत. आता जर त्याच्यामध्ये वाढ होत नसेल, जर घट होत असेल तर 400 जागा कशा मिळतील? त्यानंतर पुढचं राज्य जे बिहार आहे, बिहार राज्यामध्ये एनडीए ला जवळपास 40 पैकी 39 जागा मिळाल्या होत्या. परंतु यावेळेस नितीश कुमार जे लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाची युती केली, नंतर भारतीय जनता पक्षाच्या युतीमध्ये परत आलेले आहेत. परंतु बिहारमध्ये हे जोडतोडचं जे राजकारण झालं त्याच्यामुळे नितीश कुमारशी युती करून देखील भारतीय जनता पक्षाला 2019च्या निवडणुकीमध्ये जेवढ्या जागा मिळतात तेवढ्या जागा मिळतात की नाही याची गॅरंटी नाही. स्वतः त्यांच्या पक्षाच्या सर्वेमध्ये हे नमूद केलेलं आहे. म्हणजे बिहार सारखं जे मोठं राज्य आहे, क्रमांक 3च्या जागा ज्या राज्यामध्ये आहेत याही राज्यामध्ये त्यांना धक्का बसण्याची शक्यता आहे. याशिवाय ओरिसा या राज्यामध्ये नवीन पटनाईक यांच्या बिजू जनता दलासोबत त्यांची युती झालेली नाही. आता ओरिसा राज्यामध्ये देखील भारतीय जनता पक्ष जे आहे त्या भारतीय जनता पक्षाला जवळपास ओरिसा राज्याचा जर विचार केला तर ओरिसा राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी ओरिसाची जी आकडेवारी जी आहे त्या आकडेवारीमध्ये तुम्हाला दिसून येईल की ओरिसामध्ये त्यांना जवळपास 8-10 जागा मिळाल्या होत्या. यावेळेस जे आहे तर यावेळेस त्यांना याचा फटका जो आहे तो फटका बसणार आहे. त्याशिवाय कर्नाटक या राज्यामध्ये 28 पैकी जवळपास 25 जागा ज्या आहेत त्या 25 जागा या कर्नाटक राज्यामध्ये मिळालेल्या होत्या.
आता कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आलेलं आहे आणि काँग्रेसचं सरकार आत्ताच आलेलं असल्या कारणाने आणि त्या सरकारबद्दल लोकांमध्ये सकारात्मक बाब असल्या कारणाने कर्नाटक राज्यामध्ये देखील पूर्वी इतक्या 25 जागा मिळतील की नाही ही शक्यता आता राहिलेली नाही. याशिवाय तेलंगणा राज्यामध्ये देखील बीजेपीचा आत्ता जस्ट निवडणुकीच्या 2-4-5 महिने आधी पराभव झालेला आहे आणि तेलंगणामध्ये 4 जागा आहेत. तर तेलंगणामध्ये सुद्धा पूर्वीचा परफॉर्मन्स राहील की नाही ही शक्यता दिसून येत नाही. त्यानंतर पंजाबमध्ये जवळपास 13 जागा आहे. आता पंजाबमध्ये भारतीय जनता पक्षाची अकाली दलासोबत युती होती, यावेळेस अकाली दलासोबत युती नाही. अकाली दलाशी युती नसल्या कारणाने भाजप आणि अकाली दल स्वतंत्रपणे निवडणुका लढवणार आहेत. याचा देखील फार मोठा फटका भारतीय जनता पक्षाला बसण्याची शक्यता आहे. याशिवाय हरियाणा या राज्यामध्ये 2019 मध्ये 10च्या 10 जागा बीजेपीला मिळाल्या होत्या, परंतु त्यावेळेस अभय चौटाला यांचा INLD जो पक्ष आहे त्या पक्षासोबत युती होती, या पक्षासोबत त्यांचं सरकार होतं. आता निवडणुकीच्या आधी युती तुटलेली आहे, म्हणून हरियाणामध्ये तिरंगी लढत होणार आहे. या तिरंगी लढतीमध्ये भारतीय जनता पक्षाला पूर्वी इतका फायदा होतो की नाही याबद्दल त्यांच्या पक्षांना अजूनही संशयता दिसून येते. याशिवाय दिल्लीमध्ये 7च्या 7 जागा मिळाल्या होत्या आणि दिल्लीमध्ये 7च्या 7 जागा मिळाल्या होत्या, परंतु अरविंद केजरीवाल यांना अटक केल्यामुळे दिल्लीमध्ये त्यांच्या बाजूने सहानुभूतीची लाट येऊ शकते, कारण गेल्या 3 टर्म पासून अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावर त्यांना अटक केल्यामुळे हे राजकारण आहे असा समज लोकांमध्ये तयार झालेला आहे, त्याचाही फटका बसण्याची शक्यता आहे. झारखंडमध्ये हेमंत सोरेन या मुख्यमंत्र्यांना अटक केली आहे. झारखंडमध्ये खूप चांगलं यश जे आहे ते चांगलं यश त्यांना मिळालेलं होतं आणि हेमंत सोरेन यांच्या अटकेमुळे देखील त्यांचा तोटा होण्याची शक्यता आहे. याशिवाय आंध्र प्रदेश या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला 2019च्या निवडणुकीमध्ये एकही जागा मिळाली नव्हती. या वर्षी त्यांची तेलुगू देशम या पक्षासोबत युती आहे आणि या युतीचा देखील फारसा लाभ बीजेपीला होण्याची शक्यता नाही, तेलुगू देशमला थोडाफार लाभ होण्याची शक्यता आहे असं सर्वेमध्ये दाखवलेलं आहे. याशिवाय तामिळनाडू आणि केरळ या दोन्ही राज्यांमध्ये सातत्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रचाराचा सभा घेत आहेत की या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचं खातं उघडावं अशी त्यांची इच्छा आहे. पण तरी देखील या राज्यांमध्ये जरी भारतीय जनता पक्षाचं खातं जरी उघडलं तरी देखील या राज्यांमध्ये भाजपचं संघटन अत्यंत कमजोर आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाला फार मोठ्या प्रमाणावर यश जे आहे ते या दोन राज्यांमध्ये मिळण्याची शक्यता नाही, कारण भारतीय जनता पक्षाकडे या राज्यांमध्ये प्रभावशाली जे आहे ते प्रभावशाली नेतृत्व नाही. आणि वर जी राज्य मी सांगितली या राज्यामध्ये जवळपास 323 जागा आहेत.
म्हणजे 541 जागांपैकी 323 जागा आहेत. या राज्यांमध्ये भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांची जी स्थिती आहे ती चिंताजनक आहे. कारण 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांची जी परिस्थिती होती ती त्यांची भारतीय जनता पक्षाची परिस्थिती अत्यंत उत्तम होती. कारण पुलवामा हत्याकांड घडलं होतं आणि या पुलवामा हत्याकांडाची सहानुभूती नरेंद्र मोदींच्या सरकारला मिळाली होती. पण आता अशी काही परिस्थिती राहिली नाही. अनेक राज्यांमध्ये ही परिस्थिती जी आहे ती परिस्थिती बदललेली आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाला खरोखर 400 जागा ज्या आहेत त्या 400 जागा मिळण्याची शक्यता नाही. कारण भारतीय जनता पक्षाने काही काही राज्यांमध्ये प्रचंड यश मिळवलेलं आहे. आता उदाहरणार्थ राजस्थान सारख्या राज्यामध्ये सर्वच्या सर्व जागा जिंकलेल्या आहेत. गुजरात सारख्या राज्यामध्ये सर्वच्या सर्व जागा जिंकलेल्या आहेत. उत्तर प्रदेश सारख्या राज्यामध्ये 64 जागा मिळालेल्या आहेत. हरियाणामध्ये सर्वच्या सर्व जागा मिळालेल्या आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये सर्वच्या सर्व जागा मिळालेल्या होत्या. उत्तराखंडामध्ये सर्वच्या सर्व जागा मिळालेल्या होत्या. विशेषतः उत्तर भारतामधले जे राज्य आहेत, या उत्तर भारतामध्ये आणि मध्य भारतामध्ये जे राज्य आहेत यांच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला प्रचंड म्हणजे जवळपास 90% जागा त्यांना मिळालेल्या होत्या. आणि या 90% जागा वाचवण्याचं फार मोठं आव्हान भारतीय जनता पक्षासोबत आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाला 400 जागा ज्या आहेत त्या 400 जागा मिळण्याची शक्यता जी आहे ती शक्यता दिसून येत नाही. भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळू शकतं किंवा 300 325च्या आसपास जागा ज्या आहेत त्या जागा मिळू शकतात असं वेगवेगळ्या सर्वेमध्ये त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. परंतु भारतीय जनता पक्षाला 400 जागा ज्या आहेत त्या 400 जागा मिळणं अशक्य आहे असं बहुसंख्य अभ्यासकांचं मत आहे. आता भविष्यामध्ये निवडणूक निकालामध्ये या संदर्भात हे जे संदर्भ आहे या संदर्भात आपल्याला पुढचे वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये या संदर्भात मी मार्गदर्शन करणार आहे.